मित्रांनो नमस्कार. prabhat kattaच्या एका नवीन अपडेटमध्ये मी सुनील तुरकर आपले स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजताच देशभरात निवडणूक आयोगाच्या नेतृत्वात संपूर्ण यंत्रणा कामाला लागली आहे. पहिल्या टप्प्यात विदर्भातील पाच जिल्ह्यात मतदान होणार आहे. त्यात गडचिरोली चिमूर या जागेचाही समावेश आहे. भौगोलिक रचना आणि नक्षलवाद्यांमुळे गडचिरोलीत निवडणूक घेणे आव्हानात्मक आहे. यासाठी प्रशासन निवडणुका जाहीर होण्याच्या चार महिन्यापूर्वीच कामाला लागले होते. गडचिरोली चिमूर या भागातील मतदानाची वेळ जवळपास दुर्गम भागात ही तीन वाजेपर्यंत असते. सुरक्षतेसाठी विविध दलातील जवळपास पंचवीस ते तीस हजार पोलीस व जवान या ठिकाणी तैनात करावे लागते. गडचिरोलीत निवडणूक पार पाडणे खूपच आव्हानात्मक असते. एकंदरीत गडचिरोली जिल्ह्यात निवडणूक प कालावधीमध्ये नेमकी कोणती खबरदारी आणि नेमकी काय परिस्थिती असते याचा आपण सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण गडचिरोली लोकसभा मतदारसंघाची नेमकी रचना कशी आहे ते आपण पाहणार आहोत. पूर्वी चंद्रपूर मतदारसंघात समाविष्ट असलेला गडचिरोली जिल्हा दोन हजार आठच्या पुनर्रचनेनंतर स्वतंत्र गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ म्हणून अस्तित्वात आला. विशेषतः या लोकसभा क्षेत्रामध्ये अनुसूचित जमातीसाठी हा लोकसभा क्षेत्र राखीव आहे. एका टोकाहून दुसऱ्या टोकावर जायला जवळपास पाचशे पन्नास किलोमीटर अंतर पार करावे लागते. यात गडचिरोली जिल्ह्यातील तीन आणि चंद्रपूर जिल्ह्यातील दोन आणि गोंदिया जिल्ह्यातील एका विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या लोकसभा क्षेत्रातील गडचिरोलीतील तीन विधानसभा आणि गोंदियातील एक विधानसभा मतदारसंघ नक्षलदृष्ट्या अतिसंवेदनशील आहे. घनदाट जंगल आणि काही मतदान केंद्रावर जाण्यासाठी रस्तेसुद्धा नाहीत. त्यामुळे येथे मतदान प्रक्रिया पार पाडणे प्रशासनासाठी सगळ्यात मोठे आव्हान असते. इतर जिल्ह्याच्या तुलनेत गडचिरोलीतील निवडणुका घेताना प्रशासनाला वेगळी रणनीती आखावी लागते. किचकट भौगोलिक रचना आणि नक्षल्यांची दहशत यासाठी कारणीभूत आहेत. यामुळे आदिवासी बहुल दुर्गम भागातील नागरिकांना मतदान प्रक्रियेत सहभागी करून घेण्यासाठी अधिकारी व पोलिसांना विशेष प्रयत्न करावे लागते. यंदाही निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच चार महिन्यापासून पोलीस प्रशासनाच्या वतीने जिल्हा प्रशासन तयारी लागले होते. एकूण मतदानापैकी संवेदनशील आणि अतिसंवेदनशील अशी वर्गवारी करून मागील वेळेस आलेल्या अडचणीच्या समीक्षेअंती नियोजन यावेळेस करण्यात आले आहे. यासाठी कर्मचाऱ्यांना विशेष प्रशिक्षणसुद्धा नुकतेच देण्यात आले आहे. दुर्गम भागातील काही मतदान केंद्रावर जाण्यासाठी रस्ता नसल्याने कर्मचाऱ्यांना पोलीस बंदोबस्तात दहा ते पंधरा किलोमीटर जंगलातून पायी प्रवास करावा लागतो, हे विशेष. आणि अनेकदा या पोलिंग पथकावर नक्षल्यांनी हल्ले केल्याच्या सुद्धा घटना घडल्या आहेत.
निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस विभागावर असते, पण गडचिरोली जिल्ह्यात नक्षल्यांच्या कारवायामुळे पोलिसांवर अधिकच ताण असतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यात नऊशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रापैकी चारशे अठ्ठावीस केंद्रे हे अतिसंवेदनशील आहेत. त्यामुळे निवडणुकीसाठी वीस हजारहून अधिक पोलिसांची गरज भासते. नक्षलवाद्यांना निमं नियंत्रण ठेवण्यासह कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणे आणि मतदान यंत्र सुरक्षित ठेवणे अशी दुहेरी कामे पोलीस विभागाला पार पाडावी लागतात. विशेष म्हणजे या काळामध्ये नक्षलवादी हे अतिशय सक्रिय असतात. नक्षल्यांकडून नेहमीच लोकशाही व्यवस्थेला उलथून स्वतंत्र व्यवस्था निर्माण करण्याच्या वल्गना करण्यात येतात. त्यासाठीच ते निवडणूक प्रक्रियेत अडथळा निर्माण करण्यासाठी अधिक सक्रिय असतात. विशेषतः आपण पाहतो की हा जो एप्रिल ते मे हा जो काळ असतो, या काळामध्ये दरवर्षीच नक्षलवादी हे सक्रिय असतात आणि याच कालावधीमध्ये नक्षलवादी आपले हे कारवाया करत असतात. गडचिरोली जिल्ह्यातील त काही तालुके छत्तीसगड आणि तेलंगणा राज्याच्या सीमेवर आहेत. या भागात नक्षल्यांचा असलेला प्रभाव लक्षात घेता प्रशासनाला कायम सतर्क राहावे लागते. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत नक्षलवाद्यांनी पंधरापेक्षा अधिक हिंसक कारवाया केल्या होत्या. यंदाही ते मोठा घातपात घडवून आणू शकतात असा अंदाज बांधून सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. गडचिरोली जिल्ह्यात निवडणूक प्रक्रिया जेवढी धोकादायक आहे तेवढीच मतदानाची टक्केवारी देखील आश्चर्यकारक असते. नक्षलवाद आणि आदिवासी दुर्गम भाग अशा वेळेत जवळपास दुपारी तीन वाजेपर्यंतच ही मतदानाची वेळ असते. अशा मर्यादा असताना सुद्धा दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत गडचिरोली जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी ही आश्चर्यकारक होती. खरे तर राज्यात सर्वाधिक एकाहत्तर टक्के इतकी मतदान दोन हजार एकोणीसमध्ये झाले होते. शहरीसह दुर्गम भागातील नागरिकांना नक्षल्यांचा विरोध झुगारून केलेले मतदान चर्चेचा विषय ठरला होता. नक्षलवाद्यांच्या कारवायामुळे चार केंद्रावर पुन्हा मतदान घ्यावे लागले होते. यंदाही प्रशासनाने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आहे. मागील वेळेपेक्षाही मतदानाची टक्केवारी यावेळेस वाढवण्याचे लक्ष जिल्हा प्रशासनाचे आहे. एकंदरीत एकोणवीस तारखेला होणाऱ्या मतदानावर संपूर्ण जिल्हा यंत्रणेचे आणि पोलीस विभागाचे संपूर्ण लक्ष असून मतदानाच्या तयारीसाठी सर्व कर्मचारीसुद्धा कंबर कसून आहेत. एकंदरीत दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक अतिशय शांततेने पार पाडावी असे आवाहन जिल्हाधिकारी व निवडणूक निर्णय अधिकारी संजय दैने यांनी यावेळेस केलेली आहे.
या ठिकाणी गडचिरोली चंद्रपूर लोकसभा क्षेत्रामध्ये मतदानाची सुव्यवस्था पाहण्यासाठी मतदानाचे निरीक्षक म्हणून श्री पारासर आणि राहुल कुमार हे I A S दर्जाचे अधिकारीसुद्धा गडचिरोली जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. एकंदरीत गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रात निवडणूक प्रक्रिया सगळ्याच व्यवस्थेसाठी अतिशय चॅलेंजिंग असून बाकीच्या भागामध्ये किंवा एकंदरीत महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका होतात त्यांच्यापेक्षा या भागातील निवडणूक हे अतिशय वेगळी असते, हे आपल्याला प्रकर्षाने जाणवते. तर मित्रांनो, ही होती गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील निवडणुकीच्या विषयी माहिती. आपल्याला ही माहिती कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा prabhat katta. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तुर्तास नमस्कार.